बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र वसमत येथे तृतीय वार्षिक सर्वसाधारण सभा व जिल्हास्तरीय हळद व उत्पादन शेतकरी कार्यशाळा संपन्न. बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची वसमत येथे आज तृतीय वार्षिक सर्वसाधारण सभा आणि हळद उत्पादक शेतकऱ्यांची जिल्हास्तरीय कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी Hingoli जिल्ह्यासह इतर जिल्हाभरातून शेकडोच्या संख्येने शेतकरी आज पार पडलेल्या बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षणाला उपस्थित होते. Hingoli जिल्हा हळद उत्पादक जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथील शेतकऱ्यांच्या हळदीला चांगला भाव मिळावा आणि शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे यासाठी Hingoliचे तत्कालीन खासदार तथा बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्रांचे अध्यक्ष मंत्री नामदार हेमंत पाटील यांच्या प्रयत्नातून Hingoliच्या वसमत येथे पहास एकरात हळद प्रक्रिया उद्योग उभा राहिला आहे. यामुळे Hingoli जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांच्या हळदीला चांगला भाव मिळणार आहे.
इथं साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी हे अधिकारी असतील, संशोधक असतील, शास्त्रज्ञ असतील आणि प्रकल्प चालू झाल्यानंतर किमान हजार एक लोकांना या प्रकल्पामध्ये काम लागणार आहे. कारण ओल्या हळकुंडांपासून डायरेक्ट प्रक्रियेचा हा पहिला प्रकल्प असणार आहे. साधारणतः पाच हजार मेट्रिक टन दररोज प्रक्रिया होणार आहे. त्या कारखान्यामध्ये या भागातले किमान हजार एक मुलं लागतील, वाहतूकदार, ठेकेदार यांना सुद्धा एक काम मिळेल आणि एक अर्थचक्र या भागातलं फिरल्याशिवाय राहणार नाही. आपण बघताय की आता एन सी डी एक्स न जे काही भाव ठरवणारी संस्था होती, पूर्वी रोड, सांगली, आदिलाबाद मधून भाव ठरवत होते, त्यासाठी आता केंद्र तालुक्याचं ठिकाण असून सुद्धा वसमत हे निवडलेलं आहे. त्यामुळे वसमत हे एक आर्थिक केंद्र येत्या काही दिवसामध्ये निश्चित दिसणार आहे.
सर,
खरं म्हणजे ही एक स्वायत्त संस्था आहे आणि या संस्थेला चा नियम आहे की दरवर्षी वार्षिक सर्वसाधारण सभा होत असते. सर्व सभासद येतात, शेतकरी येतात, शेतकऱ्यांच्या अडचणी या निमित्तानं सांगतात आणि शेतकऱ्यांना व्यापारामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत किंवा एक्सपोर्टच्या संदर्भात असेल, लागवडीच्या संदर्भात याची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होते. विविध सत्र मार्गदर्शन आयोजित केलं जातं. ही तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा वसमत येथे होत आहे.
सर, Hingoli जिल्हा जर बघितलं तर तुम्ही काय सांगणार सर याच्या?
नाही, नाही, मा-, माझ्याकडं लेखी यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, माझ्याकडे आहे, तो योग्य वेळेस मी जनतेच्या पुढं आणणार आहे. केवळ प्रत्येक कामामधून मला पर्सेंटेज मिळालं पाहिजे या भावनानं काम करणारे जर लोकप्रतिनिधी असतील तर आमचा जिल्हा मागासलेला जिल्हा आहे, पाठीमागं असलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्याला चांगले दिवस येणार नाही. त्याच्यामुळं जे काही जिल्ह्यासाठी, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी काम होतंय ते होऊ दिलं पाहिजे. अशा पद्धतीचे लोकप्रतिनिधी सर्वसामान्यांनी निवडले पाहिजे. पण चांगल्या कामात अडचणणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, मला काही राजकारण करायचं नाही, परंतु प्रत्येक कामामध्येच मला पैसा मिळाला पाहिजे ही भावना चुकीची आहे.